नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पपईची वनस्पतीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे. तर पपईची वनस्पती कशा प्रकारे काम करते, ते अन्नद्रव्य कुठे तयार करते, अन्नद्रव्याची देवाणघेवाण कशी होते, जमिनीतून अन्न पानांपर्यंत किंवा फळांपर्यंत कोण पोहोचवते, कसं कार्य करते, या सर्वांबद्दल आपण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या प्रेझेंटेशनमध्ये मी थोडक्यात तुम्हाला पपईची सर्व पपई वनस्पतीबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. चला तर मग बघूया पपईची थोडक्यात माहिती. जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला Subscribe करून घ्यायचे आणि आपल्या चॅनलचं नोटिफिकेशन बेल ऑन करायचे, जेणेकरून काही नवीन व्हिडिओ येणार असतील तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पपईची थोडक्यात वनस्पतीची थोडक्यात माहिती काय आहे, तर पपईचं जे वनस्पतीचं नाव आहे मित्रांनो, शास्त्रीय नाव ज्याला बॉटनिकल नेम म्हणतो ते कॅरिका पपई आहे. नंतर कुळ म्हणजे जो क्लास आहे ते मित्रांनो कॅरिकासी आहे. मूळ आणि उगम म्हणजे पपईचा उगम कुठून झाला तर मध्य आणि दक्षिण अमेरिकेतनं पपईचा उगम झाला. नंतर प्रकार म्हणजे पपईची वनस्पती कोणत्या प्रकारात येते तर बहुवर्षायू पण झाडासारखा आकार म्हणजे झाडासारखा आकाराने वाढणारे म्हणजे पपईचे हे झाड असते. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊया पपईचे जे पार्ट असतात म्हणजे खोड आलं, तुमचं मुळं आली, नंतर स्टेम आलं किंवा फ्लावर आले, नंतर त्याच्या पानं आली, ते कशा प्रकारचे असतात हे आपण मित्रांनो यानंतर आपण जाणून घेऊया. चला तर मग बघूया. प्रथमतः मित्रांनो आपण खोडाची थोडक्यात माहिती घेऊया. मऊ हिरवट तपकिरी रंगाचे आणि पोकळ आणि थेट उंच वाढणारे पपईचे खोड असते. पानांच्या खुणा सर्पिल स्वरूपात असतात. त्यानंतर मित्रांनो बहुधा फांद्या नसतात. आपण बघितलं असेल तर पपईच्या झाडाला फांद्या नसतात. पपईचं झाड जर मधून आपल्या काही चुकीमुळे जर तुटले तर त्याला फांद्या तयार होतात. तर अशा प्रकारची मित्रांनो याची खोडाची प्रणाली असते. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात खोड आतून कसे दिसते, खोडामध्ये काय काय असते आणि त्याचं काम काय. तर मित्रांनो हे जे पहिलं जे फोटो आहे तर आपण पपईचं झाड, पपईचे खोड आहे ते आडवं कापलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला बघू शकता आपण ह्यात प्रथम जे पी लिहिलं आहे तर पेरिडम आहे म्हणजे सगळ्यात बाहेरची साल आहे. त्यानंतर फायबर शीत आहे, त्याच्या आतमध्ये फायबर शीत असते. त्यानंतर फ्लोएम आहे, कॅम्बियम आहे, झायलम आहे, नंतर पित आहे आणि पानांचा लॅमिना आणि पेटिओल आहे. जो बी जे व्हिडिओ आहे, समजा बी जी इमेज आहे, बी जो फोटो आहे त्यामध्ये मित्रांनो आपण पानांचा लॅमिना आणि पेटिओल दाखवण्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. हा फोटो यामध्ये आपण टाकलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला आपण बघू शकता सी जो आहे तो 3 महिन्यांच्या पपईच्या झाडाचे खोड आपण उभं कापलं तर त्यामध्ये आपण बघू शकतो आपल्याला खोड या प्रकारचे दिसून येते. त्यानंतर मित्रांनो डी मध्ये आहे ते जे आहे ते 1 वर्षाच्या पपईचं खोड आहे ते आपण कापलेलं आहे उभं आणि त्यामध्ये अशा प्रकारचे आपल्याला त्याचे सर्व डिझाईन किंवा सर्व जे झायलम फ्लोएम आहे ते कशा प्रकारे त्यामध्ये मॅनेज झालेले असतात हे आपण या ठिकाणी बघू शकतो. ई जो आहे तो मित्रांनो 1 वर्षाच्या झाड पपईचं झाड आहे त्यावर देठावर स्पष्ट पेटीवलचे चट्टे दिसतात. म्हणजे हे जे आहे मित्रांनो ते सर्पिल स्वरूपाचे पानांचे या ठिकाणी आपण आकार या ठिकाणी आपण बघू शकतो. यानंतर मित्रांनो जाणून घेऊयात आपण पपईची पानं कशा प्रकारचे असतात ते.
पपईची पानं जे असतात प्रथमतः ती मोठी खोल हातासारखी असतात, फक्त वरच्या भागात पाने येतात. म्हणजे पपईच्या सुरुवातीला आपण बघू शकतो त्याप्रमाणे पपई जशी जशी वर जाईल तसे तसे मित्रांनो आपली पानं वरती वरती जातात. एका पानाचे आयुष्यमान हे 4 ते 6 महिने असते मित्रांनो. आपल्याला आत्ता बरेच चॅनलवरती प्रश्न विचारतात की सर आमच्या पपईची पानं खालच्या साईडने पिवळी पडायला. तर मित्रांनो एका पपईच्या पानाचं आयुष्यमान जे आहे ते 4 ते 6 महिनेच मित्रांनो ते आपल्याला त्या ठिकाणी अन्नद्रव्य तयार करण्यासाठी त्या झाडाला मदत करते. प्रकाश संश्लेषणाचे मुख्य केंद्र म्हणजे काय मित्रांनो, तर सूर्यप्रकाश पानांवर पडतो आणि त्यामध्ये अन्नद्रव्य तयार होतात. तर हे मित्रांनो पपईचे एक पान जे आहे ते आपल्याला 4 ते 6 महिनेच फक्त त्या झाडाला अन्नद्रव्य पुरवण्याचे काम करते. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेणार आहोत पपईची मुळांची रचना कशी असते, पपईची मुळं कशी असतात. तर पपईची मुळं प्रथमतः मी तुम्हाला सांगू शकतो टॉप रूट प्रणाली असते, म्हणजे वरच्यावर जास्तीत जास्त वरच्यावर पपईची मुळं असतात, ती जास्त खोल जात नाहीत किंवा ती डीप जात नाहीत. बाजूची मुळे पोषण घेतात, म्हणजे जे छोटी छोटी मुळं असतात केसांसारख्या आकाराची, ती मुळांना पाणी वढण्यासाठी किंवा अन्नद्रव्य वढण्यासाठी ती मुळांची मदत होते. यानंतर मित्रांनो आपण यामध्ये स्लाइडमध्ये बघणार आहोत पपईची रोपे आणि त्याची मुळं प्रणाली. तर ह्यात अ जो व्हिडिओ आहे, अ जो फोटो आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण बघू शकतो पपईच्या बियातून अंकुर निघालेला आहे. त्यानंतर बी जे आहे ते 10 दिवसांचे पपईचं रोप आहे मित्रांनो. त्यानंतर सी मध्ये मित्रांनो आपण बघू शकता 3 आठवड्यांच्या पपईचं रोप आहे, ज्यामध्ये सहा पाने आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मित्रांनो डी जो फोटो आहे त्यामध्ये आपण 5 महिन्यांच्या पपईचं झाड आपण काढलं होतं आणि त्याची मुळांचा फोटो आपण या ठिकाणी टाकला आहे. तर मुळे मित्रांनो टॉप रूट प्रणाली म्हणजे काय ते यामध्ये आपण बघू शकतो. एक सुद्धा मूळ पपईचे खोल जात नाही, वरच्या वरती टॉप रूट प्रणाली असते, त्यामुळे अन्नद्रव्य आपण वरच्या साईडला टाकले तरी ते मोठ्या प्रमाणात पपईचा फायदेशीर ठरते. तर यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात पपईच्या फुलांबद्दल थोडक्यात माहिती. पपईच्या वनस्पतीमध्ये फुलांमध्ये 3 प्रकार असतात. पुरुष स्टॅमिनेट फक्त परागकण बनवतात, त्यानंतर स्त्री फळ बनवतात, नंतर उभयलिंगी हर्मॅफ्रोडाइट जे आपल्याला शेतीसाठी फायदेशीर ठरतात. 3 जातीपैकी 3 फ्लावर्सपैकी आपल्याला शेतकऱ्यांसाठी हर्मॅफ्रोडाइट ही जात सर्वात महत्त्वाची आहे. ती मित्रांनो स्वतःच स्वतः परागकण करते आणि अंडाशय परागकण आणि अंडाशय दोन्ही गोष्टी एकाच झाडावरती होतात, त्यामुळे आपल्याला ती शेतीसाठी फायदेशीर ठरते. फुलांच्या आधारावर आपण जाणून घेऊयात की आपले फळाचे साईज किंवा आपले फळ त्यातून कसे येणार आहे. तर मित्रांनो आपण साईडला बघू शकता की A B C D E F G H अशा प्रकारचे आपण फुलांचे फोटो त्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्या फुलांच्या फोटोनुसार आपले पपई कशी तयार होणार आहे ते आपण बघू शकता. खालच्या साईडला जे आहे ते मित्रांनो रोग झालेली, व्हायरस झालेली किंवा अळीने खाल्लेले अशी फुलं आहेत, त्यामधून पपई आपल्याला चांगल्या प्रकारची भेटणार नाही. ए, बी आणि सी या प्रकारच्या पपई, या प्रकारच्या फुलांची पपई आपण बाजारामध्ये पाठवू शकतो, त्याला चांगल्या प्रमाणात मार्केट देखील आपल्याला भेटू शकते. यानंतर आपण जाणून घेऊयात पपईचं पॉलिनेशन म्हणजे फुलधारणा आणि फळधारणा पपईची कशा प्रमाणात होते. तर मित्रांनो पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात परागण. वारा आणि माशांच्या साहाय्याने परागण होते.
जे मेल आणि फिमेल आहे ती झाडं जर सेपरेट असतील तर त्यांना परागण पॉलिनेशन होण्यासाठी मित्रांनो आपल्याला वारा आणि मधमाशांची गरज पडते. पण ही जी जात आहे ती मित्रांनो आपण शेतामध्ये लावत नाही. शेतामध्ये आपण उभयलिंगी जे व्हरायटी आहेत त्या मित्रांनो आपण प्रामुख्याने शेतामध्ये लावतो. नंतर फर्टिलायझेशन म्हणजे फलधारण कधी होते. अंडाशयात परागण पोषण फळधारणा होते, त्याला अंडाशयातून फळ वाढते. त्यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात फळांची वाढ कशी होते म्हणजे फ्रूट ग्रोथ. फुलधारणानंतर मित्रांनो 5 ते 6 महिन्यात फळ पकते, बोंडासारखे फळ होते, आत अनेक काळी बी असतात. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात प्रकाश संशोधन, अन्नद्रव्य व पाणी शोषण म्हणजे फिजिओलॉजी ऑफ पपयाच्या प्लांटची फिजिओलॉजी काय, पपईचं प्लांट कशा प्रकारे अन्नद्रव्य तयार करते, कशा प्रकारे ते पाणी ओढून नेते, कशा प्रकारे ते सर्व घटकांपर्यंत अन्नद्रव्य पोहोचवते. चला आपण या स्लाइड थ्रू ते जाणून घेऊयात. तर प्रथमतः आपण प्रकाश संश्लेषण. प्रकाश संश्लेषण मित्रांनो कुठे होते तर पपईच्या पानांच्या थ्रू पपईचे प्रकाश संश्लेषण होते. यामध्ये पाने, सूर्यप्रकाश, CO2 आणि पाणी वापरून ग्लुकोज तयार करतात. म्हणजे मित्रांनो आपण या ठिकाणी समजू शकतो पानं जे आहेत पपईचं ते मुख्य रोल या ठिकाणी आपला झाडांसाठी मुख्य रोलाचं कार्य करतात, त्यामध्ये आपलं ग्लुकोज तयार होतात. त्यानंतर पाणी व खनिज शोषण, मुळे नत्रस, पुरत, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह इत्यादी शोषतात आणि ते झायलमद्वारे वर नेले जाते. आपण पहिल्या स्लाइडमध्ये जे बघितलं होतं झायलम कुठे असतो तर त्या ठिकाणी झायलमच्या टिश्यू असतात. त्या मित्रांनो जमिनीत टाकलेले पाणी आपल्याला पाणी नत्रस पुरत जे आपण बेसल डोस भरतोय ते पूर्ण झाडापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ठिकाणी झायलम थ्रू केले जाते, झायलमच्या द्वारे ते केले जाते. यानंतर अन्नद्रव्याचे वाहन म्हणजे झाडांच्या पानांमध्ये जे अन्नद्रव्य बनलेत, जे ग्लुकोज बनलेत, जे साखर बनली आहे, जे अमिनो आम्ल बनलेत ते इतर झाडांपर्यंत पोहोचवण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी फ्लोएम टिश्यू कार्य करतात. म्हणजे फ्लोएम टिश्यूचं काय कार्य असतं तर प्रकाश संश्लेषणाच्या थ्रू ज्या पानांमध्ये ग्लुकोज किंवा साखर किंवा अमिनो ॲसिड्स, अमिनो आम्ल ज्या ठिकाणी बनलेले असतात पानांमध्ये ते अन्नद्रव्य आपल्या खोडापर्यंत, आपल्या नवीन फुटणाऱ्या पालवीपर्यंत, नवीन येणाऱ्या फुलांपर्यंत, फळांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य मित्रांनो या ठिकाणी फ्लोएम टिश्यूद्वारे केले जाते. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात पपईच्या महत्त्वाच्या अन्नद्रव्य आणि त्यांची कामगिरी काय. म्हणजे आपण पपईच्या झाडाला नायट्रोजन देतो, फॉस्फरस देतो, पोटॅशियम देतो, कॅल्शियम देतो, मॅग्नेशियम देतो, झिंक देतो, लोह देतो. तर याचा मित्रांनो त्या झाडाला काय फायदा होतो ते आपण या स्लाइड तो थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर नत्र जे आहे ते मित्रांनो पाने व खोडवाढीसाठी नत्रचा वापर जास्त प्रमाणात होतो. नायट्रोजनचा वापर पाने व खोडवाढीसाठी या ठिकाणी केला जातो. नंतर पोटॅश जे आहे ते मित्रांनो मुळे आणि फुल आणि बी वाढीसाठी त्याचा चांगला उपयोग होतो. त्यानंतर पोटॅशियम जे आहे मित्रांनो फळांची गुणवत्ता आणि रोगप्रतिकारशक्ती या ठिकाणी मित्रांनो पोटॅशियमच्या थ्रू आपण वाढवू शकतो. कॅल्शियम जे आहे मित्रांनो पेशींची मजबूती म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्याला बोलतात ते कॅल्शियमच्या थ्रू, कॅल्शियमचा वापर करून मित्रांनो आपण त्याची मजबूती घट्ट प्रमाणात करू शकतो. मॅग्नेशियम म्हणजे हरितद्रव्य तयार करणे. आपण मित्रांनो मॅग्नेशियम एका फवारणीमध्ये वापरलं होतं तर त्याचा प्रकाश संश्लेषणासाठी हरितद्रव्य तयार करण्यासाठी मित्रांनो मोठ्या प्रमाणात वापर केला जातो झाडांच्या थ्रू.
झिंक आणि लोह एन्झाईम्स आणि हार्मोन संतुलन, झाडांमधील जे एन्झाईम्स आणि हार्मोनचे संतुलन असते मित्रांनो ते झिंक आणि लोह या ठिकाणी त्याचं कार्य करतात. तर ही झाली मित्रांनो आपण जे खतं भरतो त्या खतांचा झाडाला काय काय फायदा होतो यासाठी मी ही एक पोस्टर किंवा हे एक स्लाइड या ठिकाणी टाकली होती, ते तुम्ही सर्वांनी बघून घ्यायचे, ह्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यानंतर मित्रांनो जाणून घेऊयात पपई लागवडीसाठी प्रमुख गरजा काय काय आहे. तर मित्रांनो तापमान जे आहे ते 22 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत चालते. आपलं टेम्परेचर 42 जाते तरी पण आपली पपई आज रानामध्ये एकजुटीने उभी आहे आणि फळधारणा फुलधारणा व्यवस्थित होती. पाऊस जो आहे तो मित्रांनो 1000 ते 1500 मिलीमीटरपर्यंत पाऊस या ठिकाणी मिमीपर्यंत पाऊस या ठिकाणी आपल्याला पपईला चालू शकतो. माती जी मित्रांनो आहे, माती सर्वात महत्त्वाची आहे, भरगच्च निचरा होणारी आणि pH मित्रांनो 6 ते 7.5 पर्यंत हवा आहे. भरगच्च निचरा होणारी माती का हवी आहे? तर पपईची रूट प्रणाली जी आहे ती मित्रांनो टॉप रूट प्रणाली आहे. आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं, लास्टच्या स्लाइडमध्ये बघितलं की पपईची जी टॉप रूट, पपईची मुळांची जी रचना आहे ती टॉप रूट प्रणाली आहे. त्यामुळे मित्रांनो जर पाऊस जास्त झाला, पाणी साठून राहिले तर आपले झाडांचे मूळकूज होऊ शकते आणि त्यामुळे पूर्ण झाड आपले सडू शकते. यासाठी मित्रांनो मातीत निचरा होणे खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे pH मित्रांनो 6 ते 7 डिग्री सेल्सिअस, 6 ते 7.5 अंशापर्यंत pH असणे जरुरी आहे. त्यानंतर सूर्यप्रकाश, पूर्ण सूर्यप्रकाश आवश्यक आहे. यासाठी मित्रांनो आपण अंतर जे आहे पपईचे 6 ते 9 फूट अंतर, म्हणजे 6 फूट अंतर दोन झाडातील अंतर घ्यायचे आणि 9 फूट अंतर दोन ओळीतील अंतर आपण 9 फूट घ्यायचे. याच्यावरती आपल्या चॅनलवरती आधीच व्हिडिओ टाकलेला आहे की तुम्ही 6 ते 9 फूट अंतर काय घेतले पाहिजे. 6 ते 9 फूट अंतर देखील मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कमी पडते. आपण माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघू शकता, एकावर एक पानं व्हायला लागले तर आपण पुढच्या जे लागवड करणार आहे त्यात थोडं अंतर आपण वाढवणार आहोत. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात पपईची वाढीचे टप्पे काय काय असतात. तर बी उगवते मित्रांनो 1 ते आठवड्यात आपण बी लावले तर त्याचे 1 ते आठवड्यात बी उगवायला सुरुवात होते. नंतर शासकीय वाढ थोडक्यात आपण बोलतो त्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कशी होते, ते 1 ते 3 महिने मित्रांनो फक्त पपईचे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते, शासकीय वाढ होते. त्यानंतर मित्रांनो आपल्या फ्लॉवरिंगला सुरुवात होते, फुलधारणा व्हायला सुरुवात होते. त्यानंतर परागण म्हणजे पॉलिनेशन झाल्यानंतर मित्रांनो आपण फळ लागवडीला सुरुवात होते आणि फुल लागवडीपासून ते फळ पक्व व्हायला 5 ते 6 महिने लागतात मित्रांनो. म्हणजे एकदा शासकीय वाढ झाली, फ्लॉवरिंग सुरू झालं की फ्लॉवरिंग सुरू झाल्यानंतर 5 ते 6 महिन्यात आपली पपई हार्वेस्टिंगला येते, आपली पपई तोडायला येते. जे फुलाचे फळ सेटिंग सुरुवातीला होते ते 5 ते 6 महिन्यात त्याच्या आपण हार्वेस्टिंग परिपक्व होते आणि त्यानंतर आपण त्याची हार्वेस्टिंग करू शकतो. तर यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात पपईमध्ये नर मादी असं का बोललं जातं. तर त्याचा या ठिकाणी आपण व्हिडिओ, या ठिकाणी आपण फोटो बघू शकतो. मी 4 फोटो टाकलेले आहेत, त्यामध्ये आपण प्रथमतः मादी जो फोटो आहे त्यामध्ये आपण मादेचा प्रकार टाकला. त्यानंतर हर्मॅफ्रोडाईट, जे आपण हर्मॅफ्रोडाईट जे आहे ते 15 नंबर आपण याला बोलू शकतो. 15 नंबर जातीचे जे प्लांट्स आहेत त्याला हर्मॅफ्रोडाईट प्लांट्स आपण या ठिकाणी बोलू शकतो. आणि खालचे मित्रांनो दोन जे आहेत ते नळ आणि नर असून देखील फळं देणारी वनस्पती. तर या दोन मित्रांनो आपल्या शेतामध्ये आपण बघायचं, याला मित्रांनो आपण याची जी फळं आहेत ती बाजारात जाऊ शकत नाहीत किंवा याला फळं देखील लागू शकत नाही. ह्या झाडांचा आपल्या पपईच्या बागेत काहीही फायदा नाही मित्रांनो. ही झाडं तुम्ही काढून टाकली तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नसतो, याचे सर्वांनी जाणून. बरेच शेतकरी फोन करतात आणि सर आमच्या पपईला खूप फुलं लागलेत पण फळच लागत नाहीयेत. तर मित्रांनो त्या पपईला फळ लागणार नाही कारण तो नर आहे, पपई जातीतील तो नर आहे, त्याला फळ लागणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला Subscribe करायचे. पपईबद्दल, झेंडूबद्दल किंवा अजून काही शेतीबद्दल तुम्हाला माहिती हवी असल्यास नक्कीच मला कमेंट करा. नक्कीच माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघायचे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यूट्यूब चॅनलची आणि माझ्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक टाकतोय, तुम्ही जाऊन Subscribe करा. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवरती आम्हाला फॉलो करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.